आज आपण बनवूया मस्त चमचमीत आणि चवदार चटकदार अशी पावभाजी, जी सर्वांनाच आवडते आणि थंडीच्या दिवसामध्ये एकदम मस्त. सातशे ग्रॅम बटाटे घेतलेले, ते फोडी करून सालं काढून फोडी करून घेतलेले आहेत. एक वाटी फ्लॉवर, एक वाटी गाजराचे तुकडे, एक ढोबळी मिरची, एक वांग्याचे तुकडे आणि हे सर्व साहित्य टाकून त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि एक चमचा मीठ टाकून झाकण लावून कुकरच्या चार शिट्ट्या घेणार आहोत. तर चार शिट्ट्यामध्ये एकदम मऊ असे आपल्या सगळ्या भाज्या शिजून होतात. तर चार शिट्ट्या घेतल्यानंतरही वाटलं तर पाच मिनिट बारीक गॅसवर ठेवायचं. आता कुकर पूर्ण गार झालेला आहे, तर त्यातल्या फोडी आपण सगळ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊ, म्हणजे आपल्याला त्या कुस्करून घेता येतील. तर सगळ्या फोडी फोडी काढून पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने आपण त्या सगळ्या दाबून घेऊ आणि त्यानंतर कढईमध्ये तेल तापत ठेवायचं. तेल थोडं जास्तच टाकायचं आणि त्यामध्ये तीन मोठे कांदे मी मिक्सरलाच असे जाडसर बारीक वाटून घेतलेले आहे किंवा चॉपरच्या साहाय्याने बारीक कापून घ्यायचे. आता हे पाणी आपण यामध्येच टाकून दिलेलं आहे, खाली राहिलेलं पाणी, आणि भाज्या सगळ्या मिक्स करून घेतलेल्या आहे पाण्यामध्ये. तरी आपली उकडलेली ग्रेव्ही तयार आहे. तर इकडं कांदा चांगला लाल परतल्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आणि कांदा परतून लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. हिरवी मिरची, लसूण, आलं हे सगळं एकत्रच वाटून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेली ढोबळी मिरची यामध्ये टाकायची आणि तीही चांगली परतून घ्यायची. एक मोठ्या टोमॅटोची ग्रेव्ही बनवलेली आहे आणि ती पण कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपले वाटाणे, तर हे ताजे मटारच आहेत, ते पण याच्यामध्येच टाकले फोडणी बनवताना. तर आता हे सगळं साहित्य एकदम चांगलं परतल्यानंतर आपण मसाले टाकणार आहोत याच्यामध्ये. यामध्ये दोन चमचे गरम मसाला, दोन चमचे पावभाजी मसाला, दोन मोठे चमचे पावभाजी मसाला टाकायचा आणि थोडासा गरम मसाला. हे दोन्ही मसाले टाकल्यानंतर लाल मिरची, बेडगी मिरची पाण्यात भिजू घालून त्याची पेस्ट बनवलेली आहे, ती आपण टाकणार आहे. तर थोड्या वेळ पाण्यात भिजू घालायची आणि मिक्सरला पाणी टाकून ह्याची पेस्ट बनवायची. तर ही जास्त तिखट नसते, त्याच्यामुळे दोन तीन चमचे टाकले तरी रंग एकदम छान येतो. तर बेडगी मिरची, अख्खी बेडगी मिरची मिक्सरला वाटून घ्यायची पाणी टाकून आणि त्यानंतर तिखट टाकलेलं आहे, लाल तिखट एक चमचा. तर हे सगळं साहित्य आता मिक्स करून घेऊ आपण. यामध्ये गरम मसाला, लाल मिरचीची पेस्ट आणि पावभाजी मसाला एवढं टाकलेलं आहे.
तर आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चिटकत नाही, खाली कढईला मसाले चिटकून राहत नाही आणि शिजूनही चांगले पटकन निघतात, म्हणून मीठ टाकून चांगलं परतून घ्यायचं एकदम छान तेल सुटेपर्यंत. मसाला जर छान परतला तर भाजी पण एकदम मस्त होते आणि चवही चांगली लागते. तर पंधरा मिनिट चांगलं एकदम बारीक गॅस ठेवायचा आणि मसाले, कांदा, टोमॅटो सगळं छान असं परतून घ्यायचं. तर परतल्यानंतर रंगही बदलतो त्याचा. त्यानंतर थोडंसं काश्मीरी लाल मिरची टाकली आहे रंग येण्यासाठी, ही सगळ्यात शेवटी टाकली, त्यामुळे रंगही चांगला राहतो. आणि रंगासाठी आपण बीटही टाकू शकतो. भाज्या उकडतानाच भाज्यांमध्ये मी बीट टाकायचं. दोन तीन क्यूब बटरचे टाकून परत एकदा परतून घ्यायचे. बटरमुळं पावभाजीला चव एकदम मस्त लागते. आता हे सरकं सगळं चांगलं परतल्यानंतर आपण जे भाज्या उकडून घेतल्या होत्या त्या आता यामध्ये टाकणार आहे. तर हे एकदम छान परतलं गेलेलं आहे. तर सगळ्या भाज्या आणि त्याचं पाणी, उकडलेल्या भाज्या पाणी एकत्र करून मसाल्यामध्ये ग्रेव्ही मिक्स करून घ्यायची, भाज्यांची ग्रेव्ही. तर ही सगळी ग्रेव्ही टाकलेली आहे आणि जर थोडं पातळ पाहिजे असेल तर गरम पाणी यामध्ये टाकायचं, त्यामुळे बटाट्याची आणि भाज्यांची चव बदलत नाही. तर आता हे सगळं टाकून झाल्यानंतर एकदम मोठा गॅस करून परतून घ्यायचं सगळं छान. आणि मोठ्या गॅसवरच एक उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून थोडा गॅस बारीक करायचा आणि छान अशी त्याला उकळी येऊन द्यायची किंवा मसाले ग्रेव्ही सगळं मिक्स होईपर्यंत बारीक गॅसवरच राहू द्यायचं. तर रंगही छान येतो बारीक गॅसवर ठेवल्यामुळं. आणि सर्वात शेवटी मीठ टाकायचं चेक करून, कारण आपण आधी एकदा दोनदा मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे टेस्ट करूनच मीठ टाकायचं. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परत एकदा एक ते दोन क्यूब बटरचे टाकून भाजी उकळत राहायची. गॅस चालूच ठेवायचा, एकदम बारीक गॅसवर सारखं परतून घ्यायची आणि उकळत ठेवायची. आता तयार झालेली आपली पावभाजीची भाजी. रंगही छान आलेला आहे आणि याची चवही एकदम छान झाली होती. तर मस्त अशी एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपली पावभाजी तयार झालेली आहे. तर आपण आता दुसरीकडं पाव गरम करायला घेऊ. तवा गरम झाल्यानंतर तव्यावर थोडंसं बटर टाकायचं आणि त्यामध्ये लाल तिखट, मीठ आणि आपण जो मसाला पावभाजीसाठी अगोदर जो मसाला परतून घेतो तो मसाला थोडासा काढून ठेवायचा. आणि पावाच्यामध्ये ओलसर मसाला जो असतो आपला परतलेला तो थोडासा काढून ठेवायचा अगोदरच आणि बटरमध्ये मिक्स करायचा थोडा थोडा करून आणि त्यावर पाव गरम करून घ्यायचे. तर याच्यामुळं पावाची चवही मस्त लागते. तर आता पावमधून कापून त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकून आपण ते पर मस्त भाजून घेऊ. आपले पावही आता भाजून झालेले आहे, तर आपण प्लेट लावू. तर असं पावाला थोडासा मसाला चिटकला की मग एकदम भाजीची पण आणि पावाची पण टेस्ट छान लागते. भाजी इकडं उकळून तयार झालेली आहे. तर मस्त अशी आपली थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम रात्रीच्या जेवणासाठी किंवा दुपारच्याही जेवणासाठी पावभाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि Amrut Swadला सबस्क्राईब करा. धन्यवाद.